मग असं करूया की रेल्वेने जायचं म्हणतोय ना, घोडे इथं बांधायचं नाही, घोडे रेल्वेला बांधूया.
काय? हा. मग काय करूया? नुसता लगामच तेवढा राहील, घोडं कुठं राहील माहिती आहे का?
अरे इंजना पुढं बांधल्यावर राहायचं काय होते?
यायचा शाडा तुझ्या.
नको काय?
अरे आता रेल्वे येईल.
आली काय?
मग
असं 12चं टाइम झालं, ह्याच ट्रेनला बसूया सगळी.
मग मेला गाडी सुटली 12 वाजता गेली मुंबईला. हो मेला गाडी सुटली 12 वाजता गेली मुंबई. मेला गाडी सुटली 12 वाजता गेली मुंबईला. काय मेला गाडी सुटली 12 वाजता गेली मुंबईला.
मुंबईत आलो काय?
मुंबईत आलो पाहिलं का? हा अरे केवढ्या बिल्डिंग आहे त्या.
हा तुझ्या
अरे बघ वरला मजला जर बघायला लागलं तर डोक्याला फेटा राहत नाही. बाल्या ते असं वर बघताना माझ्या डोक्याचा फेटा पडला.
काय
बघ ते किती उंच आहे बघ.
तुला तो बिल्डिंगचा धावतोय का माझे तलब भागवायला लागलाय? हा हा
आईला बालम, तुला वर बघताना काय तोटरा बसल्या आणि वाटलं काय?
नालायक तुझ्या.
मुंबईत आलोय सकाळच्या लगा. चहा
जेवण नाही, जेवणाची सोय कुठं मिळते का बघा. आणि जर कोण बाई माणूस भेटलं, आई त्याला आई, बाई त्याला बाई, वेडवाकडं बोलायचं नाही.
चहा बी नाही. हा
मुंबई आहे.
हो हा मुंबई आहे.
नाही नाही नाही, आई तिला I, bye तिला बाय.
तुझं तोंड ताब्यात नाही
नाही नाही, तसं काय करणार नाही.
का?
आई तिला आई, बाय तिला बाय.
हो बरोबर आहे.
आणि मापात आली तर सोडायची नाही. न बोलल्याशिवाय सोडायची नाही.
आणि कातड काढून घेतल्याशिवाय राहायचं
हा बोलाय
अरे बोलल्याशिवाय सोडायची नाही म्हणतोय तर.
नाही. यायचा नालायक.
बघूया चहा घेऊया कुठं तरी या.
या.
ए यार चहा घेऊया. ए, तू काय नाश्ता काय करणार आहे? तू काय नाश्ता काय करणार आहेस का?
भुकालाही लागले ते.
नाश्ता करणार आहेस का?
लेका पैसेवाला माणूस संग लेका अन्न चारलं नाही, नाश्ता करून दिला नाही.
काय
मला नाश्ता करायचा आहे, पण मला जरा बोटाला लागले.
चल की नाश्ता कराय. का रे
काय लागलंय बोटाला? मग चमच्यानं नाश्ता करणार आहे.
चमच्यात राहताय का?
चमचा आणला खिशातून,
चमचा बी घेईन नाही नसेल तर मी बी तोंडात घालतो. नाही तुला खाय ना तर हातानं.
हातानं घाल की तोंडात काय घालतो याच.
चल ये.
चल नोकरी.
3 आणि 2 5, 5 जणाला पुरल का नाश्ता?
हे बघा, आपण काय हाताने खाणार आहे, चमच्याने खातो म्हणतो. याला जरा जास्त देऊ दे.
चालतंय चालतंय, हाय चालतंय.
जास्त खाय ना, आपण थोडा थोडा खाऊ.
बाय नमस्कार. चमचा बुडवून खा की नाश्ता.
हाय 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 हाय, नको नको, माझं पोट भरलं, माझं पोट भरलं, नको आता मला.
अरे अरे काय येणार आज जरा घट उपीट आहे रे, जरा हळद जास्ती झाली.
ए तुम्हीच खा नाही तर तुम्ही बांधून घ्या.
ए गोरख आला का बायला नाश्ता मागितल्यावर बाईनं तोंड फिरवलं.
काय बहुतेक यांच्याजवळ नाश्ता नसणार आहे.
मग बर
नाश्ता नाही म्हणून तोंड फिरवले. जेवणच आहे का विचार की डायरेक्ट आहे का ना?
घास घास खाऊन जाऊया.
हां, होय होय, जेवण आहे का विचार.
12-1 वाजले त्या. बाय नमस्कार.
हो नमस्कार.
5-6 जण आलोय.
काय झालं?
5-6 जण कशाला आलाय?
अहो सांगणार आहे मी.
कधी बोलणार आहे?
तुला जेवणाच विचार म्हणलं का 5-6 जण आले, 5-6 जण कशाला उपसायला
अरे मी बोलणार आहे अजून.
मग केव्हा बोलायचं?
कशाला आलाय 5-6 जण?
बाई तुमची आमची ओळख नाही आहे का नाही?
ओळख नाहीच ना मग. नाही.
12-1 वाजले, एकच करा.
मग काय करू सांगा?
काय तर जेवणा खावण्याची सोय बघा.
जेवण
जेवणा खाण्याची,
नालाय कुठला?
आरामखोर बेशरम.
अरे जेवणा खाण्याची.
मुंबईच्या बायका तर काय बोलायचं कळते का नाही? नालायक कुठला बाबा. काय हे जे बोलण्याची पद्धत आहे का?
काय झालं?
हा हरामखोर हातापायला बेशक म्हणले.
लाज वाटते का देवाला?
काय म्हणलाय?
काय जेवणा खावणार?
2 वर्षाचा गॅप भरून काढलास का तुझ्या आईचा शान.
मासा म्हणून
नव तू काय करायला लागलायस तू?
मासा म्हणून
फार भेऊन त्यांच्या पाठीमाग दडायला आलास का? तिची तलब जिरवायला लागलायस.
काय?
झाल्या झाल्या गेले गेले.
हा काय
प्रभाकर मामा तर कुठं वाच्यता करू नका. महत्वाची गोष्ट, उलटू नका,
काय तुझ्या आईचा शाना वंजळीत नाक मावत नाही हे सांगायला तुझी.
उलट सुलट बोलू नका, परकी बाय आहे.
बोलू नका एकमेकाला. बायच्या देखत भांडण नसावं.
हा
तर बाय आम्ही तुम्हाला ओळखलं नव्हतं.
अरे या बाईला ओळखला नाही तुम्ही?
ओळखलं नाही
बाईला ओळखलं नाही म्हणजे तुमची आमची ओळख नाही. डोक्यावरचा पदर टाकून रस्त्यावर उभ्या का?
तुम्ही? आम्हाला ओळखलं नाही?
आणि मग सोडतोय मी.
मग सोडतोय.
आता
कसा बोलतोय, कसा बोलतोय नालाय का? मग सोडतोय म्हणजे?
अहो बरोबर आहे की त्याचं, तुम्ही का त्याला मारायला लागलाय?
हा अहो मग सोडतोय काय म्हणजे?
तसंच मग सोडतोय का? म्हणजे तुमची ओळख पाळख करून घेणार, तुम्ही विचारणार तुम्ही काय करताय
अहो सरळ माणसावानी बोलायचं.
काय.
ताई तुम्हाला आम्ही ओळखलं नाही.
ताई
हा
इतकं पैसे घालून ताय म्हणायला आलोय काय यायला.
गाडी खर्चाला थोडं पैसे गेले का?
आणि मग
ताई म्हणत नाही तुम्ही.
हा
हे ते लॉकडाऊन पासून डायरीतनच काढले आम्ही.
होय, कोण सुद्धा राहिलं नाही घरात.
ताय पहिल्यांदा शब्द ऐकतो.
पहिल्यांदा ऐकले ताय कशाला म्हणते ती,
कोरोनात गेली सगळी.
बरं तुम्ही का आला आणि काय पाहिजे तुम्हाला?
हेच की
काय
याच्यासाठी आलो तो.
डोळ्यात चटणी घालीन.
तुम्ही करता काय?
आमचा धंदा नाच गाण्याचा.
तरी वाटलं मला बाय धंदेवालीच असणार आहे.
हे!
अहो नाच गाण्याचा हा बाय नाच गाण्याचा म्हणलोय.
ओ बाई, थांबा थांबा.
धंदावाले आहे का मी?
अहो नाच गाण्याचं म्हणलोय मी.
मग असं कधी म्हणणार?
तुम्ही अर्धा ऐकते त्याला आम्ही काय करावं?
हा
नाच काय झालं?
नालायक आणू काय अक्कल आहे का?
आम्ही दोघंच नाच आहे काय का?
मग मी बी
तुम्हाला तर म्हणलंय का मी? पण नाच गाण्याचा धंदा आहे हे म्हणणार होतो मी.
पण ही कोण आहेत?
कोण?
ही कोण
थोरला मुलगा. तुला अहो थांबा, मी हा मला ओळख करून देऊ द्या की राव.
कुणाचा थोरला बोल?
कुणाला म्हणताय का तुम्ही?
नाही, ही कोण आहेत म्हणते मी.
थोरला मुलगा कुणाचा?
कुणाचा?
पुन्हा काय
त्याच्या बाचा.
हाय ना?
आता हाय सांगा, हे असं आहे बघा.
जायला ओळख करून देता येत नाही, काही नाही. बाई, ह्या माणसाला तुम्ही ओळखलं नाही?
नाही ना.
ए, का महाराष्ट्र ओळखतोय
कलाकार माणूस, मोठा माणूस, जगात जोड नाही जगात.
काय सांगताय, काय सांगताय? महाराष्ट्र जोड नाही.
मंगला बनसोडे ही सुद्धा नादाला लागली नाही.
हा हा,
रघुवीर खेडकर नादाला लागला नाही.
लागत नाही त्यांच्या नादाला.
शिरडणकर नाहीच, जवळच येत नाही. ते पाचेगाव इकडे कुठलीच माणसाच्या नादाला लागत नाही ते.
यांच्या नादाला लागत नाहीत.
हट?
काय नादाला लागत नाहीत?
खोळ्याने धावलेल्या कोण नादाला लागत?
तुझ्या ऐसा तुझ्या मी येडाय म्हणून माझ्या नादाला लागत नाही तुम्ही.
पण तू काय करतोयस काय? बाईला ओळख सांग की.
अरे ही बाई पाहिल्यापासून काय झालंय मला माहिती आहे तुम्हाला?
काय झाले
अजून बी ते गुण ठेवलंय,
नवा? हे बाई पाहिल्यापासून काय झाले?
गुण ठेवले.
काय झाले
हिला पाहिल्यापासून मला कसं झालंय सांगू तुम्हाला?
सांग सांग. हा,
तुझ्या सुरतीच्या वड मला भारी गाय, तुझ्या सुरतीच्या वड मला भारी. अरे ढोल्या, झोपलं गे सारी करबे ना जरा तुझा हेतू.
हे तू लागला मला भारी,
झोपलं गे सारी करबे ना जरा तुझा हेतू लागला मला.
लागला मला भारी. काय हो पाहुणा, माझ्यासाठी तुम्हाला झोप लागेना?
का मग का कशासाठी?
हा, कशासाठी? उगाच काय?
हे तुमचं सौंदर्य पाहून.
हे बघून,
हा,
सौंदर्य बघून.
अहो तुम्ही जरा काय तर सांगा की याड लागलेलं बरं नसतंय हो.
काय करायचं आता ते आता?
जरा सांगा, सांगा तुम्ही.
नका सुरत घालू माझी जारी ना,
नका सुरत न्यालो माझी सारी
सासू सासरा या घरी पाठीशी रावरी मला बघू नका वेळाचा.
सासू सासरा आहे घरी पती शिरावरी, मला बघू नका वेळ सारी. अहो काय तर बोलता, मी काय एकटी आहे का?
काय झाले?
मी काय मोकळी आहे का?
काय झाले?
अहो मला नवरा आहे, सासू सासरा आहे, आणि हे काय पण बोलते त्यासनी काय वाटतं का जीवाला?
थांबा थांबा थांबा, सांगतो सांगतो सांगतो.
हा काय सांगताय?
तुला काय अक्कल आहे का? कुठल्या बी बायाला तसं म्हणतो, बाई मोकळी आहे, गुतलेली बाय आहे,
मोकळे आहे मी.
काय सांगतोय?
हो
गुतलेली बाय.
अरे मला काय माहिती आहे का?
हा तिला नवरा आहे, तिला नवरा, कुणाला काय बी म्हणायचं म्हणजे?
हाय, बोलाय काय तर वाटाय पाहिजे होतं. नवरा आहे मला.
हा
काय सांगतोय?
होय बाकी
काय बी म्हणा, तू सुरतनी आणून ती त्या फोडतेली माहित आहे का?
याच्यावर काय तर मार्ग काढ.
पर नाही नाही, मला ही चुकीचं आहे.
काय काय मा मी माफी माग.
अहो मला नवरा नांदवल का सांगा मला?
अहो
माझ्या परपंचाचं वाटोळ आहे का नाही सांगा?
कसं आहे बाय ते,
मला घरात बाहेर काढल का नाही सांगा?
अहो तो भावनेच्या भरी बोललोय, त्याच्या वतीने मी माफी मागतो.
अहो काय माफी मागताय?
नालाय काय बी बोलतोय, काय काय त्याला काय अक्कल आहे?
हा
त्या बाईचं लग्न झालंय, नवरा आहे तिला.
नवरा आहे मला.
मग घेऊ नका टेन्शन, घेऊ नका.
का हो?
जरी नवरा असला तर मार्ग आहे की.
त्याच्यातनं मार्ग आहे?
हा अहो अशा गोष्टी काय नवऱ्याला सांगून करायच्या आहे.
काय मार्ग आहे? हे नालायक,
ए तुझ्या आईचा नाव, ए तुझ्या आईचा आरामखोर आवला तुझ्या आईला.
असल्या गोष्टी नवऱ्याला सांगतात का? लाज वाटते का बोलायला?
बाईचं घर जाळतो का लगा? ते घर जाळून बाईला त्या टाकल नवरा.
हा असलं सांगा आलाय तो यो.
हा असल्या गोष्टी नवरा सांगून का ते तुझ्या आईचा गाढव, तुझ्या बेशरम हरामखोर, काय बोलायची पद्धत आहे काय?
हा बोलायची पद्धत आहे का?
आणि म्हणतो असल्या गोष्टी नवऱ्या सांगून करायच्या का?
हा
अरे असल्या गोष्टी नवऱ्याच्या माघारी करायच्या.
नवऱ्याच्या
काय झालं रे? काय रे कालवा कसा उठला? काय झाले? काय झालं? काय म्हणलं रे?
अरे ह्या काय बोलायची अक्कल आहे का?
कोण काय म्हणला?
त्या बाईचं लग्न झालं, त्या बाईला काहीतरी वेडवाकडे बोलते ती.
कोण बोललाय तो?
हेच बोललाय बाल्या.
का रे साल्या? हे आपलं बाल्या म्हणलो, बाल्या साल्याच म्हणलो. आणि काय का तुला किती वेळा सांगितलं बाहेर येऊ नको म्हणून? काय?
बाई ही सगळी बिघडलेली मुलं आहे ती.
आम्ही तुम्हाला मार्ग सांगितला हो.
या असा मार्ग सांगते ते.
तसा नाही, या बाईला तिच्या सौंदर्याचा अभिमान झालाय.
मग काय सांग? होय होय.
पण बाई तसा नाही.
मग सांगा.
सांगू तुम्हाला, काय पुरोगा किराणा भारी गाय, काय किराणा भारी.
अमृता किराणा भारी I, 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 I.
अरे बाबा स्वप्न पडलं मला काल, स्वप्न पडलं मला काल तुझं केलं मी हाल, भोग दिला तुला मंदिर. स्वप्न पडलं मला काल तुझं केलं मी हाल, भोग दिला तुला मंदिर.
काय म्हणला?
स्वप्न पडलं मला काल तुझं केलं मी हाल, तुला भोग दिला मंदिरी. बाई मी तुला स्वप्नामध्ये तुम्हाला भोग दिलाय म्हणून मी म्हणतोय.
आ
स्वप्नात
अ स्वप्नातल्या गोष्टी खऱ्या नसतात.
काय सांगताय?
नाही नाही नाही
स्वप्नात
स्वप्नातले खरे नाही? अरे मग तुम्हाला काय अनुभव आहे काय?
नाही, स्वप्नात.
अरे मला रात्री सपन पडलं, माझं खरं झालं नाही.
मग
नाही नाही, स्वप्नात खरं नाही. मुतानं पोट फुगल्यावर स्वप्न पडते
होय, आता मी रुपया रात्री स्टेजवर झोपलो होतो, तमाशा संपलं झोपलो होतो नाही.
तमाशा संपल्यावर. ए स्वप्नातलं काय खरं नाही. हा हा,
बघा सांगतोय, मी रुपया रात्री तमाशा संपलं स्टेजवर झोपलो आणि स्वप्नात काय केलं माहित आहे का?
बर मग
मी स्वप्नात उठलोया आणि आमच्या शेतात बांध खांदा गेलोया.
हा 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 बरोबर आहे. माणसाला स्वप्नामध्ये काय तर
बांध खांदता खांदता सोन्याचा हंडा लागला.
अरे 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 मग तुझं आता वाटलं माझं नशीब उघडलं, आता इथनं तमाशा बंद, आता घरातच राहायचं.
आयला म्हटलं आता आता करत असतो स्वप्नात सोन्याचा हंडा लागला.
आता सोन्याचा हंडा म्हणजे थोडा आहे का? हा बर मग
आणि ते बांध खांदताना खांदता खांदता त्या कोंदुरीचा शेंडा त्या हंड्यात बुडात घुसला आणि त्याला मोठं भोग पडलं.
हा त्या हांड्या आणि त्याला भोग पडलं. बर मग
आयला म्हटलं देवानं दिलं का मग आता खांदा उचलून खांद्यावर घेतलं आणि त्या भोकातनं एक एक सोनं खाली गळाय.
हा अरे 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 मग तुला वाटलं असेल देवानं दिलं आणि कर्मानं नेलं, आता याला काय मार्ग करावा?
कर्माने लगेच मी डोकं चालवतं.
काय केलं?
ज्या भोकातनं सोनं गळत होतं का नाही, त्या भोकात असं मधलं बॉस लावलं
हा अरे अरे काय डोकं चालू रे त्याचं, म्हणजे सोनं पडू नये म्हणून.
सोनं काय पडू नये म्हणून.
बरोबर आहे.
आणि जागा बोलून बघतोय तर रुपयाच्या ढुंगणातच बॉस.
तरी म्हणतोय मला खुर्चीवर का बसाय नाही, एवढ्या लांब बोट घालते ती.
अरे मला ते स्वप्नात झालं.
हा हे स्वप्नाचा इस्कुट आहे आणि मला स्वप्न पडलं नाही.
तुला बी पडले का स्वप्न?
पहाटे 5ला सपान पडलं. माणसं उठायला लागले ते तवा सपान पडले.
सपान कसलं पडलं
बघा बाई
माणसं उठायला लागले ते तवा सपान पडले.
तुला मग ते तर खरं झालं असेल.
मग काय कुठलं खरं झालं, खरं झालं.
हा हा बरं मग काय झालं?
डोळ्यानं बघितलं काय घडलंय ते काय झालंय, माझ्या हातनंच घडलं होतं.
काय झालं?
स्वप्नात गेलो मला वाटलं मी घरातच झोपलोय म्हणून.
हा
आता आम्ही दोघे एक जागी झोपलोय.
हा हा
बोल बोल डुलका लागला. पहाटे 5 वाजता मला वाटलं मी माझ्या घरातच आहे म्हणून दिला तडाखा उठून.
हा मग
कोणा बाय?
जागा होऊन बघतोय तर कोण बालम बालमवरच उडायला लागलोय मी. काय
तरी म्हणलं सकाळी मला हागाय का आलेला आहे तुझ्या आईचा गाव.
अहो पाहुणं, स्वप्नातल्या गोष्टी खऱ्या होत नाही.
हा असा असा तुमचा काय अनुभव आहे सांगा.
सांगू तुम्हाला? सांगते ऐका. स्वप्नाची पद्धत आहे न्यारी ग, स्वप्नाची पद्धत आहे न्यारी ग.
नको बोलण्याचं थ्यार, नको बोलण्याचं थ्यार, नाही होत गरवार, पडला झोपेत हात उरावरी. नको बोलण्याचं थ्यार, नाही होत गरवार, पडला झोपेत हात उरावरी. पाहुणं बोला.
बाई, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की झोपेत जे स्वप्न पडलेलं ते खरं नसतं.
खरं नसतं.
माणसाच्या उरावर हात पडला तरीच माणसाला स्वप्न पडतं, पण ते खरं नाही.
तरी अहो स्वप्न पडत नाही.
पण माई तसं नाही, माझं स्वप्न हे खरं आहे, पण ते कधी पडल्यानंतर खरं आहे तुम्हाला सांगू?
बोला कसं खरंय सांगा की मला. सांगा.
सांगतो, ऐकून घे.
ऐका.
स्वप्न पडलं होतं अंधारी गाय, स्वप्न पडलं होतं अंधारी गाय, पडलं वकिलाचं पान, पडलं वकिलाचं पान, तिला लागायला त्या चतुर्काला जागे. पडलं वकिलाचं पान, तिला लागल चतुर्काला जागे मांडे.
पाहुणं
पडला वकिलाचा पान, तिला लागेल ध्यान, चतुर्काला सांगे मंदिरी.
ही उकी कोण?
बाई, उकी ही कोण आहे? बाणासुराची मुलगी आहे.
बर.
आणि तिला असं स्वप्न पडलं होतं की तिला कृष्णाचा मुलगा मदन आणि मदनाचा मुलगा अनिरुद्ध, तो अनिरुद्ध तिच्या स्वप्नामध्ये गेला होता आणि त्यानं तिला भोग दिला असा तिला भास झाला होता.
बर. बर.
आणि तिने काय केलं, तिची दासी होती
काय केलं?
दाशी कोण?
तिची उकीची दाशी चतुरकला.
चतुरकला. हा.
आणि तिला सांगत बसले की बाई म्हणले मला रात्री असं स्वप्न पडलं की स्वप्नामध्ये कोणतरी राजकुमार आला आणि मला भोग देऊन चाललाय, पण मला त्याचा चेहरा आठवतोय पण त्याचं नाव आठवत नाही.
हा. बर. मग
मग ती चतुरकला काय म्हणली, बाई तुमच्या दरबारामध्ये मी किती दिवस नोकरी करते, मी चतुरकला म्हणून मी प्रत्येक 33 कोट देवाची चित्र काढते आणि ज्यानं तुम्हाला भोग दिला होता त्याचं जर चित्र तुमच्या नजरेस आल्यावर नंतर त्या चित्रावर तुम्ही बोट ठेवाल?
बर. बर. बर.
ते म्हणले हो अगदी बरोबर आहे म्हणली.
हा.
मग मी त्याला ओळखेन.
बर.
मग तिनं काय केलं सांगू तुम्हाला?
काय केलं?
शत्रुकाला नसतापले देव सारे
चतुरकलान थापले देव सारे.
तिथं गेले धावून, तिथं गेले धावून त्याला आले घेऊन चतुरकाला सांगे बात.
तिथे गेले गाव त्याला आले चतुरकाला सांगे पंढरी.
तिथं गेले धावून त्याला आले आणि रुद्राला आले घेऊन.
गेले राहून त्याला आले गाऊन सांगे पंढरी.
तिथं गेली धावून त्याला आले घेऊन अनुरुद्धाला आणि त्यानं सांगितलं की म्हणजे तुम्हाला ज्या माणसानं जे भोग दिला होता यापैकी ज्या चित्रातला कोण असावा सांगा.
बर. हा. मग ती कुठला सांगितलं?
मग त्यानं सगळीकडे बोट ठेवलं, तो नाही तो नाही.
हा. मग
ज्या वेळेला अनुरुद्धाच्या चित्रावर ज्यानं बोट ठेवलं त्यावेळेला म्हणले हा चतुरकला म्हणले यानंच मला भोग दिला होता.
बर.
मग मला सांगा बाई, स्वप्नातल्या गोष्टी खोट्या कशा म्हणावत्या?
बोला. पर असू द्या, तुमचं खरं आहे.
हा
व कुठल्या वेळेला स्वप्न पडलेलं खरं होतं?
हा हे बरोबर आहे, त्याला टायमिंग आहे.
हा, ही सांगा मला. कोणच्या टाइम
माणसाला स्वप्न कधी पडल्यानंतर खरं होतं ते टायमिंग तुम्हाला सांगू.
सांगा.
इकडं सूर्य उगवला नाही आणि त्यावेळेला माणसाला अंधार असतो, अशा वेळेला जर स्वप्न पडलं तर त्याला काय म्हणतात?
हा. हा. काय म्हणतात?
तांबट फुटलं.
तांबडं फुटलं.
हा.
त्या वेळेला जे स्वप्न पडेल ते स्वप्न अगदी 100% खरं होतं.
हा. काय करायचं बाई?
आईला मग त्या वेळेलाच मी जातो.
कुठं कुठं जाता?
स्वप्नात कोणाच्या जायचं असलं तर.
हा, कुणा स्वप्न जाता?
आईला पण पाठाची माणसं उठते ती दिसेल काय कोणाला?
तसं नाही, माणसं हिंडत फिरत असले तर इकडं सूर्य उदय झालेला नाही, मग त्या वेळेला स्वप्न पडलेलं.
तू तांबडं फुटल्यावर बर, खरं होतंय कसं सांग.
हा स्वप्न पडलं होता तरी का स्वप्न पड आता.
स्वप्न पडलं होत अंधारी.